आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्याची मागणी - कॉम्रेड मारूती शिरतोडे. रामानंदनगर येथे 105वी जयंती विविध उपक्रमांनी साजरी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे, अशी मागणी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक ब्रिगेडचे राज्य निमंत्रक मारुती शिरतोडे यांनी केलं आहे. रामानंदनगर येथे मातंग समाज संघटनेच्या वतीनं आयोजित अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रणसंग्राम सोशल फाउंडेशनचे प्रमुख ॲडव्होकेट दीपक लाड हे होते. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर माजी सरपंच जयसिंग नावडकर, सामाजिक कार्यकर्ते विनोद कांबळे, निशिकांत आवळे, माजी सरपंच प्रशांत नलवडे आणि युनुस कोल्हापुरे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. मारुती शिरतोडे यांनी आपल्या भाषणात सांगितलं की अण्णाभाऊ साठे केवळ साहित्यिक नसून ते शाहीर, कवी, लेखक, कलावंत आणि कम्युनिस्ट चळवळीतील सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांनी आपलं जीवन समाज परिवर्तनासाठी समर्पित केलं. उपेक्षित, दलित, कष्टकरी आणि कामगारांच्या व्यथा त्यांनी आपल्या साहित्यातून मांडल्या. त्यांचे साहित्य जगातील 27 भाषांमध्ये प्रकाशित झालं आहे. त्यांनी स्वातंत्र्य लढा आणि संयुक्तिक महाराष्ट्राच्या लढ्यातही मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते हंबीरराव मोरे यांनी केलं, तर आभार विनोद कांबळे यांनी मानले. या कार्यक्रमाचे संयोजन अशोक साठे, किशोर धडे, अशोक भोंडवे, विशाल चव्हाण, अमोल शिंदे, सुरेश पवार आदींनी केलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी PA. Mane, Sandeep Waghmare, Dheeraj Madane, Anil Solwande, Suraj Solwande, Shahaji More यांच्यासह अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि समाजबांधव उपस्थित.